नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महानिर्मिती म्हणजेच mahagenco या कंपनीमार्फत एक जाहिरात क्रमांक 05/2024साठी एक शॉर्ट नोटीस जाहीर केलेली आहे. त्याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर यामध्ये त्यांनी सांगितलं आहे, महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीकडून निम्नस्तर लिपिक लेखा तसेच निम्नस्तर लिपिक यामध्ये त्यांना भरती करायची आहे. तर यामध्ये ज्या जागा आहे ह्या 43 आणि 37 अशा प्रकारे एकूण 80 रिक्त जागा आहे. यामध्ये जात प्रवर्गनिहाय जे आहे जागांचं वर्गीकरण त्यांनी या शॉर्ट नोटीसमध्ये जे आहे प्रसिद्ध केलेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की सदर जाहिरातीस अनुसरून अर्ज करण्यासाठी उमेदवारांना वेगवेगळ्या आवश्यक त्या कागदपत्राची पूर्तता करणे गरजेचं असतं. त्यासाठी त्यांनी उमेदवारांना वेळ देण्यासाठी जे आहे हे शॉर्ट नोटीस आधी जाहीर केलेली आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जर समजा तुम्ही उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचं सर्टिफिकेट काढायचं आहे किंवा कास्ट सर्टिफिकेट काढायचं असेल, कास्ट व्हॅलिडिटी काढायची असेल, समांतर आरक्षणासंदर्भाचं सर्टिफिकेट असेल, जसं की महिला आरक्षण झालं, खेळाडू झालं, प्रकल्पग्रस्ताचं झालं, दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र झालं, अनाथांसाठीचं प्रमाणपत्र झालं, अशा प्रकारचे काही प्रमाणपत्र जर तुम्हाला काढायचे असतील तर तुम्ही काढून घ्यायचे आहे. यामध्ये जे आहे कागदपत्र जे आहे ते तुम्ही तुमच्या कास्ट कॅटेगरीनुसार जे आहे तपासून काढून घेऊ शकता. आणि जर यामध्ये जे आहे मित्रांनो ऑनलाईन अर्जाचं जे आहे त्याबद्दल त्यांनी सांगितलं आहे की ऑनलाईन अर्ज करण्याची जी लिंक आहे ही लवकरच महाजनकोच्या वेबसाईटवरती उपलब्ध करून दिली जाणार आहे. याआधी काल दिनांक जे आहे 14 मार्च 2024 रोजीसुद्धा अशाच प्रकारची एक ॲडव्हर्टाइजमेंट नंबर जे आहे 04/2024साठी शॉर्ट नोटीस त्यांनी जाहीर केलेली होती. अशाच प्रकारे आज जाहिरात क्रमांक 05/2024साठी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला ही नोटीस डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही नोटीस डाउनलोड करू शकता. यामध्ये जे पदानुसार शैक्षणिक पात्रता आहे ही काय लागू शकते, तर मित्रांनो यामध्ये एकतर ते डिग्रीची डिमांड करू शकतात किंवा टायपिंग मागू शकतात किंवा स्टेनोग्राफीसुद्धा या पदासाठी मागू शकतात. तर हे जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ही मित्रांनो आपल्याला जेव्हा जाहिरात येईल तेव्हाच समजेल. सध्या तरी यावरती आपण सांगू शकत नाही की एक्झॅक्टली कुठली क्वालिफिकेशन ते मागणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ही सविस्तर अशी माहिती होती या नोटीस संदर्भाची. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.